नाराजगी अशी आहे का जे आमचे उमेदवार आहे वैशाली दरेकर, ते कल्याण ईस्टमध्ये एकच नगरसेवक काँग्रेसचा आहे. ते वाडामध्ये ते प्रचार करायला येतात आहे आणि नगरसेवकाला, जिल्हाध्यक्षला, कार्यकर्त्याला, कुठला कोणालाही विश्वासात न घेता ते प्रचार करत आहे. जे आमचे विरोध आमचे विरोधक आहे जे महाविकास आघाडीचे ते उमेदवार श्रीकांत शिंदे, त्यांचे वडील मुख्यमंत्री आहे आणि तो स्वतः स्वतः दोन वेळा खासदार राहिलेले आहे, तरी पण ते का दुसऱ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना भेटतात आहे, दुसऱ्या पक्षाच्या नगरसेवकांच्या घरी जाऊन भेटतात आहे. आणि हे आमचे जे महाविकास आघाडीचे उमेदवार वैशाली दरेकर आहे, हे कोणाला विश्वासात न घेता ते स्वतः प्रचार करत आहे. तर या संदर्भात आम्ही आता जिल्हा अध्यक्ष आणि कार्यकर्त्यांची मीटिंग घेतली आहे आणि आम्ही याच्या संदर्भात व वरिष्ठांना माहिती देऊ आणि याच्या याच्याबद्दल आम्हाला ते जे सांगतील आम्हाला विचार करायला लाग लागेल.
नक्की काय केलं आहे वैशाली दरेकरने आज जिल्हाध्यक्षांच्या प्रभागात ते सांगा जरा घटना काय.
नक्की का ते विश्वासात घेतच नाही ना, ते स्वतः एकटे जातात प्रचाराला. एक ते आपला हे हनुमान जयंती होती, तिथे दर्शनाला आले होते आणि ते तिथे वाडामध्ये प्रचार करायला लागले आणि नगरसेवक तिकडच्या नगरसेवकांना माहितीच नाही की कॅन्डिडेट आला आहे.
कुठे गेले होते प्रचाराला? ठीक आहे.